एकोणतीस जुलैच्या सकाळी समाज माध्यमांवर एक व्हिडिओ व्हायरल होण्यास सुरुवात होते. व्हिडिओमधील व्यक्तीच्या अंगावर साधारण कपडे आणि चेहऱ्यावर एक भोळा भाव होता. ते पाहून व्यक्ती नक्की शेतकरी असल्याचं दिसत होतं. तो व्हिडिओत बोलण्यास सुरुवात करतो आणि म्हणतो, माझी पत्नी आणि तिचा प्रियकर मला टॉर्चर करतायत, त्यामुळे मी आत्महत्या करतोय, आणि असं म्हणत ढसाढसा रडत व्हिडिओचा शेवट करतो. त्यानंतर दुपारी बाराच्या सुमारास बातमी येते की धाराशिवमध्ये पत्नी आणि तिच्या प्रियकराच्या त्रासाला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या. पण नेमकं त्यामागचं सत्य काय, मृत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर कोण आहेत, याची संपूर्ण माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. Dharashiv शहरापासून उत्तरेच्या भागाकडे गेलं तर आळणी म्हणून एक गाव लागतं. तिथंच तानाजी नानासाहेब भराडे आणि अनुराधा भराडे हे दाम्पत्य राहायचं. त्यांना अकरावीत शिकणारा मुलगा आणि आठवीत शिकणारी मुलगी आहे. भराडे हे शेती करायचे. शेतीमुळे त्यांचं घरातील कामाकडे फारसं लक्ष नव्हतं. त्यामुळे मुलांना शाळेत सोडणं असो किंवा घरातलं सामान आणणं असो, अशा कामांची जबाबदारी पत्नी अनुराधावर असायची. स्थानिक पातळीवरून मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव शहरातील आदर्श नगरमध्ये रामकृष्ण परमहंस महाविद्यालय असून त्याच्यासमोर एक ईश्वरी किराणा स्टोअर आहे. त्याचा मालक balaji ghadge हा भराडे दाम्पत्याच्या ओळखीचा होता. जवळपास वर्षभरापूर्वी अनुराधा ही त्या किराणा स्टोअरमध्ये कामाला लागली होती. त्यातून तिची आणि किराणा स्टोअरचा मालक balaji घाडगेची चांगली जवळीक वाढली आणि त्यांच्यात अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. balaji ghadge हा वारंवार अनुराधाला भेटण्यासाठी तिच्या घरी आळणीत यायचा, पण त्यांचं असं सारखं येणं हे तानाजी भराडे याच्या मनात शंकेला पाल फोडणार होतं. तसंच त्यांच्या पत्नीचे बदलणारे हावभाव सुद्धा त्याला खटकत होते. दरम्यान जवळपास महिन्याभरापूर्वीच त्याचा संशय हा पूर्णपणे खरा ठरला. त्यांनी पत्नीच्या व्हॉट्सअपवर तिची आणि ईश्वरी किराणा स्टोअरचे मालक balaji घाडगेची चॅटिंग वाचली. त्यांनी याबद्दल पत्नी अनुराधा हिच्याकडे विचारणा केली असता शेवटी तिने आपल्या आणि balaji घाडगेच्या अनैतिक संबंधांची कबुली देऊन टाकली. पत्नीने आपल्या अनैतिक संबंधांची कबुली दिल्यानंतर तानाजी भराडे यांनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला खरा, पण ती काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. अनुराधा हिने कायमच balaji ghadge सोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. फक्त आपले दोन्हीही मुलं आणि समाजाच्या भीतीने ती पाऊल उचलण्यासाठी घाबरत होती. पण तिचा हा निर्णय तिचे पती तानाजी भराडे यांच्यासाठी वेदनादायक ठरणार होता. म्हणजे पत्नी अनुराधा ही आपल्या मुलांचा आणि समाजाचा विचार करून तानाजी भराडे सोबत थांबली खरी, पण तिच्या अशा वागण्यामुळे त्यांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागत होता. वारंवार तिची समजूत काढून सुद्धा ती balaji घाडगेचा नाद सोडायला तयार नव्हती. तसंच अनुराधा आणि बालाजी या दोघांकडून त्यांना इतर प्रकारे सुद्धा मानसिक त्रास दिला जात होता. त्यातून तानाजी भराडे हे नैराश्यात गेले होते आणि याच नैराश्यातून त्यांनी आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचललं. एकोणतीस जुलै मंगळवारी तानाजी भराडे यांनी आत्महत्या केली. त्याच्या पूर्वसंध्येला त्यांच्यात आणि अनुराधामध्ये पुन्हा बालाजीवरून वाद झाला होता. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार त्याच रात्री उशिरापर्यंत भांडण सुरू होतं. दरम्यान दुसऱ्या दिवशी तानाजी भराडे हे नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून शेताकडे गेले.
तिथं गेल्यानंतर त्यांनी जनावरांना पाणी पाजलं आणि शेतात थोडंफार काम बाकी होतं ते करून घेतलं. त्यानंतर ते शेताजवळ गेले आणि तिथं त्यांनी उभं राहून आपल्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्यात ते म्हणाले की मी तानाजी नानासाहेब भराडे असं सांगतोय की माझी पत्नी anuradha tanaji bharade आणि balaji ghadge यांचे आर पी कॉलेज समोर किराणा दुकान आहे. या दोघांचे अनैतिक संबंध असून ते मला वारंवार टॉर्चर करतायत, त्यामुळे मी आत्महत्या करतोय. शेवटचं वाक्य बोलत असताना त्यांना रडू आवरलं नाही आणि त्यांनी ढसाढसा रडत व्हिडिओ बंद केला. पुढे हा व्हिडिओ त्यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर पोस्ट केला आणि शेततळ्याच्या शेजारी असणाऱ्या लिंबाच्या झाडाला त्यांनी दोरी बांधून गळफास घेतला. फेसबुकवर त्यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर गावातील काही लोकांनी ताबडतोब त्यांच्या शेताकडे धाव घेतली, पण तोपर्यंत उशीर झाला होता. गावातील काही लोकांनी या घटनेची माहिती धाराशिव ग्रामीण पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह उतरवून शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. तर तानाजी भराडे यांचा भाऊ बालाजी नानासाहेब भराडे याने पोलीस स्थानकात आपली वहिनी अनुराधा आणि तिच्या प्रियकर balaji ghadge विरोधात तक्रार दाखल केली. त्या आधारावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी त्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. तर काल रात्री उशिरा तानाजी भराडेच्या पार्थिवावर आळणी गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी त्याच्या दोन्ही मुलांकडे पाहून हळहळ व्यक्त केली जात होती. पण या घटनेमुळे पुन्हा एकदा अनैतिक संबंधातून होणाऱ्या गुन्ह्याची घटना वाढत चालल्याचं समोर आलंय. सध्या या प्रकरणाचा अधिकचा तपास धाराशिव ग्रामीणचे एपीआय उद्धव हाके करतायत. आता त्यांच्या तपासात काय समोर येतं, यात आणखी कोणाचा सहभाग असू शकतो का, याची माहिती आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. तोपर्यंत तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.